शेअर मार्केटची काय ताकद असते हे आज मी तुम्हाला एका खऱ्याखुऱ्या गोष्टीद्वारे सांगणार आहे. एक माणूस होता, अतिशय मध्यमवर्गीय परिवारातला, नोकरी करायचा तो आणि नोकरी केल्यानंतर रिटायरमेंटचे त्याला पैसे भेटले. त्या पैशातून त्याने MRF कंपनीचे 20,000 शेअर्स विकत घेतले त्या काळी 1990 मध्ये. नंतर उतरत्या वयामध्ये दुर्दैवाने आजार जास्त वाढायला लागला आणि त्याला अर्धांगवायूचा झटका आला आणि त्याच्या पश्चात त्याच्या नातवाला एक अलमारी साफ करत असताना ते 20,000 शेअर्सचं मोठं बंडल भेटलं 2017 मध्ये आणि 2017 मध्ये त्या शेअर्सची किंमत 1 करोड 2 करोड नसून तब्बल 130 करोड रुपये एवढी होती. म्हणजे ही ताकद असती चांगल्या बिझनेसची आणि स्टॉक मार्केटची. आपल्या आजोबांनी शेती घेण्याऐवजी जर शेअर घेतले असते तर आपल्याला जन्मभर काम करण्याची गरज राहिली नसती. त्यांनी घेतले नाही हरकत नाही, परंतु तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायला नक्की सुरुवात करा. 100 रुपयापासून करा, पण सुरुवात नक्की करा.